नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे आपल्यासाठी की कावळ्याचे पितृपक्षामध्ये आणि आपल्या जीवनात काय महत्त्व आहे. प्रत्येक श्राद्ध कार्याला पिंडाला शिवण्यासाठी या कावळ्याचीच काय एवढी गरज आहे, याच्याबद्दल आपण थोडीशी कावळ्याची कहाणी ऐकूया. तर बघा, एरवी कावळा हा रस्त्यावरचा उकिरडा फुंकणारा, काळ्या रंगाचा विचित्र कर्णकर्कश ओरडणारा कावळा, त्याला श्राद्ध कार्याला पिंडाला शिवण्याचा अधिकार कुणी दिला? त्याने पिंडाला शिवले की ते पितरांना कसे पोचते? याबाबतीत अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये पडतात. म्हणून आपण ही कावळ्याची गोष्ट ऐकूया. तर बघा, कावळा हा पूर्वी देवलोकीचा गंधर्व होता. अतिशय सुंदर दिसणारा आणि सुमधुर गायन करणारा गंधर्व होता. त्याने एकदा त्याच्या घरात त्याच्या मनात आलेल्या पापवासनेमुळे चंद्रपत पत्नी स्पर्श केला. यावेळी क्रोधित होऊन चंद्रदेवतेने त्याला शाप दिला, हे गंधर्वा, तू अतिशय कुरूप कावळा दिसशील, तुझा आवाज कर्कश होईल, रस्त्यावर उकिरडा घाण वेचशील, सगळीकडे तुझी हेटाळणी होईल. यावर गंधर्वाला आपली मूळ चूक समजली. तो भानावर आला आणि चंद्रदेवतेजवळ क्षमा याचना करू लागला. यावेळी देवाने त्याला उशाप दिला. काही वर्षानंतर भगवान श्री विष्णू श्रीराम अवतारात तुझा उरलेला दंड देऊन तुला तुझा उद्धार करतील. नंतर रामायण काळात काय झाले? प्रभू श्रीराम सीतामाता लक्ष्मण वनवासात असताना या कावळ्याने पुन्हा आगळीक करून सीतामातेला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर श्रीरामांनी दर्भाचा बाण करून कावळ्याचा एक डोळा फोडला. कावळ्याने क्षमायाचना केली आणि त्याची हकीकत सांगितली. श्रीरामाने त्याला अभय दिले आणि त्याला काही वैशिष्ट्ये बहाल केली. एका डोळ्याने तुला तिन्ही लोकांमधील दिव्य दृश्य पाहता येईल, जे अन्य कोणताही सजीव पाहू शकत नाही. ती दिव्यदृष्टी तुला प्राप्त होईल. कुणालाही न दिसणारे पितर म्हणजेच मृत आत्मे तुला सहज दिसतील. कलियुगात इतर वेळी तुझी सतत हेटाळणी करणारा मनुष्य मृत व्यक्तीचे श्राद्ध कार्य पिंडदान करताना तुझी विनवणी करेल. मनुष्याच्या पितरांसाठी पिंडदान केले जाईल.
तेव्हा तुझ्या नावाचा वेगळा पिंड दिला जाईल. तू पिंडाला स्पर्श केल्यामुळे मनुष्याचे पितर समाधान पावतील. यावेळी मनुष्य का का काव काव अशी साद घालून तुला बोलवेल. पितरांच्या मुक्तीचा आणि मनुष्याच्या मानसिक समाधानाचा मार्ग तुझ्यापासून सुरू होईल. याप्रमाणे गेली अनेक युगे कावळा आणि पिंडदान हे समीकरण सुरू आहे आणि यापुढे ते सुरू राहील, कारण ही योजना निसर्गत आहे. आता कावळ्याकडे वै असलेली ही वैशिष्ट्ये अन्य कोणत्याही सजीवाकडे अजूनपर्यंत आढळलेली नाहीत. गणपतीनंतर येणारा पितृपंधरवडा हा कावळ्याच्या विधीचा हंगाम असतो. यावेळी जर कावळ्याला अन्न पाणी मिळाले तर कावळ्याची पुढील निपज चांगली होते. त्याप्रमाणे त्यांना गरजेला अन्न पाणी देणाऱ्या माणसाच्या पुढील वंशाची निपज देखील निश्चित चांगली होते. निसर्ग किंवा पशुपक्षी कधीच उपकाराची परतफेड केल्याशिवाय राहत नाहीत. मनुष्य मात्र कृतघ्न असतो. तो फक्त उपभोग घेत असतो. कधी निसर्गाचा, पशुपक्ष्याचा तर कधी दुसऱ्या मनुष्याच्या. कावळ्याचा विष्ठेमधून अनेक वृक्ष वाढतात, मोठे होतात. भगवान श्री हरी विष्णूंच्या व्यंकटेश स्तोत्रामध्ये कागविष्ठेचे झाले पिंपळ अशा प्रकारची ओवी आहे. याच कावळ्याला श्री विष्णूच्या स्तोत्रामध्ये महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. कावळ्याच्या विष्ठेमधून वड, पिंपळ, उंबर, पायर, कडुलिंब हे वृक्ष वाढून प्रचंड मोठे होतात. या झाडांमुळे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मिती होऊन कार्बन डायऑक्साईड या झाडामधून ग्रहण केला जातो. याशिवाय हे सगळे वृक्ष प्रचंड औषधी आहेत. आयुर्वेदात या झाडांना फार महत्त्व आहे. धार्मिक कार्यात वड, पिंपळ, उंबर, पायर या झाडांची पाने, साली तसेच समिधा यांचा वापर केला जातो. या शापित कावळ्याच्या विष्ठेपासून तयार झालेल्या वृक्षांची पाने, साली, समिधा या देवतांच्या पूजा, होम, हवन यासाठी वापरल्या जातात. त्या कशा वापरायच्या या बाबतीत कुणाच्याही मनात कसलीही शंका येत नाही. ही व्यवस्था निसर्गाने निसर्गाची आहे. प्रत्येकाची शक्ती स्थान ओळखून निसर्गाने ही व्यवस्था लावली आहे. वडाचे झाड व मूळ यापासून तयार झालेली औषधे ही स्त्रियांच्या मासिक पाळीची तक्रारीत, त्याप्रमाणे अन्य लैंगिक समस्यांवर उपायकारक आहेत. यासाठी स्त्रियांनी वडाची पूजा करायची आहे. त्यानिमित्ताने आरोग्याच्या तक्रारी दूर होतील. तसेच पती व मुलांसहित पूर्ण कुटुंब उत्तम दीर्घायुष्य पावेल. सात जन्म हाच पती मिळावा, दुसरा चान्स नको का, अशी कुचेष्टा आम्हाला अज्ञानापासून सुचते.
कावळ्यापासून कोणतीही गोष्ट लपून राहत नाही. कुणी येणार किंवा जाणार असेल तर तो तसा शकून देतो. तो सत्य आहे. येणाऱ्या संकटाची चाहूल पहिल्यांदा कावळ्याला लागते. मनुष्याला त्याप्रमाणे तो सतर्क करतो. पण आपल्याला कुणी जागं करतंय हे मनुष्याला हल्ली कुठे समजतंय. म्हणून हा कावळा आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या पितृपक्षात तर या कावळ्याला फार महत्त्व दिलेले आहे. साक्षात भगवंताचे वरदान असणारा हा कावळा, याची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. आवर्जून ही गोष्ट ऐका आणि आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनचे बटन दाबा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.